नांदगाव, प्रेमसंबंधांना गावकऱ्यांचा विरोध, महिलेची प्रियकरासह रेल्वेखाली आत्महत्या, 16 जणांवर गुन्हा दाखल. प्रेमसंबंधांना वारंवार विरोध आणि जीवे मारण्याच्या धमक्यांना कंटाळून एका महिलेने तिच्या प्रियकरासह रेल्वेखाली उडी मारून आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात नस्तनपूर येथे घडली आहे. या आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या आरोपावरून 16 जणांविरोधात नांदगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मृत उज्ज्वला खताळ, राहणार वंजारवाडी, तालुका नांदगाव, हिचे तिच्या गावातील ज्ञानेश्वर पवार यांच्यासोबत प्रेमसंबंध होते. मात्र गावातील काही लोकांनी या नात्याला तीव्र विरोध केला असता सततच्या धमक्यांमुळे मानसिक तणाव वाढल्याने दोघांनी आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला. 11 मार्च 2025 रोजी रात्री 8:30 वाजता उज्ज्वलाने तिच्या भावाला व्हॉट्सअपवर शेवटची चिठ्ठी पाठवली, ज्यात आत्महत्येस जबाबदार असलेल्या 16 जणांची नावे नमूद होती. याविषयी कुटुंबियांनी मनमाड पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी धाव घेतली. मात्र त्यांना माहिती मिळाली की उज्ज्वला आणि ज्ञानेश्वर यांनी शनिदेव मंदिराजवळील रेल्वे ट्रॅकवर आत्महत्या केली. घटनास्थळी पोहोचताच त्यांचे मृतदेह ग्रामीण रुग्णालय नांदगाव येथे शवविच्छेदनासाठी हलवण्यात आले होते. या आत्महत्येस जबाबदार असलेल्या 16 जणांविरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यात अरुण गायकवाड, मधुकर गायकवाड, संदीप सावंत, प्रशांत सावंत, नवनाथ जाधव, संतोष पवार, अनिल देखणे, संजय सोनवणे, रोहिदास सोनवणे, सोपान गुंडगळ, सुनीता पवार, सोनल पवार, जनाबाई गुंडगळ, सतीश जाधव, दत्तू जाधव, बाळू गोसावी आणि छगन साठे यांचा समावेश आहे. यापैकी दोन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले असून उर्वरित आरोपींची चौकशी सुरू आहे. या दुर्दैवी घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. प्रेमसंबंधांना विरोध म्हणून गावगुंडांनी दिलेल्या धमक्यांमुळे दोन निष्पाप जीवांनी आपले जीवन संपवले. या घटनेचा नांदगाव पोलीस अधिक तपास करत असून उर्वरित आरोपींवरही कठोर कारवाई होणार असल्याचे सांगण्यात आले आहे. प्रतिनिधी भैयासाहेब माळी, सटाणा.